नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. चाकूर तालुक्यातील नायगाव येथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागून अंदाजे तीन लाखाचे नुकसान. चाकूर तालुक्यातील मोजे नायगाव येथील माधव मोतीराम कांदेवाडे यांच्या घराला शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची घटना घडली. या आगीत घरातील सर्व जीवनावश्यक वस्तू, पलंग, कूलर, टीव्ही, फ्रीज, शेंगदाण्याचे दोन पोते, ज्वारीचे दोन पोते, रोख रक्कम चाळीस हजार रुपये असे अंदाजे सर्व मिळून तीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. यावेळी प्रशासनाकडून तलाठी शीतल अर्जुने, ग्रामसेवक शुभम लोहारे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून प्रशासनास कळवले आहे. या घटनेनंतर माधव कांदेवाडे यांच्या जीवनावश्यक वस्तू व सर्व काही जळाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ मदत करावी अशी गावकऱ्याकडून मागणी होत आहे.